हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करायला विसरू नका. तर म्हणलं चला कुठं आलो आहे काय नाही ते सगळं तुमच्याबरोबर पण शेअर करावं. तर आम्ही ना आज आलो आहे तर आमच्या सासूबाईच्या म्हणजे जाऊबाईच्या सुवासने होत्या, तर वज्रेश्वरी देवीला आलो होतो. तर छान असं बघा सगळं जे काही असेल ना, जेवढं जेवढं जिथून व्हिडिओ जसं जसं व्हिडिओ शूट करता येईल ना ती तर नक्कीच व्हिडिओ शूट करून तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे. तर चला मग बघू. आता आम्ही अगोदर ना इकडं आलो आहे देवीचं दर्शन घ्यायला. तर इकडं बघा भरपूर असे दगडं होते. तर तिथं एक देवी आहे, ते अगोदर ना तिथं जावं लागतं. तर इथंच मेन नेम आहे तसा की इथं दर्शन घ्यायचं अगोदर. तर इकडं बघा सगळेजण ना हातपाय तोंड वगैरे धुवून इथं भरपूर असं पाणी वगैरे आहे. बायकांनी इथं सगळ्या हातपाय तोंड धुवून आणि इथं एक देवी आहे बघा. तर इथं अगोदर मान आहे पाया वगैरे पडायचं आणि जे काय आपण आणले ना नैवेद्य ते सगळं इथं दाखवायचं आणि वर मंदिरात पण दाखवायचं, पण अगोदर ना इथलाच मान आहे. तर आम्ही सगळेजण ना अशा मोठ्या मोठ्या दगडीत बघा त्यातून ना असं असं भेद भेद आल्यासारखं आलो आहे. तर इकडं म्हणा छान असं दर्शन वगैरे झालं नाही. आणि इथं ना आमचं थोडंसं फोटोशूट चाललं होतं सगळ्यांचं, सगळ्या बायकांचं. तर फोटोशूट वगैरे केलं. तर आमच्या नणंदबाई म्हणतात की तुम्ही हे काय करायला लागलाय, तर त्यांना काय लवकर कळलंच नाही. तर माझा व्हिडिओ चालू होता. तर इकडं बघा भरपूर अशी भीती वाटत होती आणि पोरं ना इतकी पुढं पुढं पळत होती. आणि मी काय केलं माहिती आहे का त्या दिवशी, तर माऊलीला आणि अक्षताला, अक्षता तर अगोदरच गावाला गेली होती आणि माऊलीला ना शाळेत पाठवलं. तर माऊलीला कळलं होतं मी इकडं सुवासनेला जाणार आहे, पण मी सांगितलंच नाही माऊलीला. मी म्हणलं मी काय जाणार नाही, तू शाळेत जा. पण त्याला यायचं होतं माऊलीला, पण मी नाही आणलं माऊलीला. तर माऊलीचं ना आगावपणा इतका असतो ना, तर काय विचारायलाच नको. तर भरपूर असा आणि तिथं पाणी वगैरे आणि असं मंदिर पण असं उंचावर आहे, तर भरपूर अशा खोड्या असतात त्या माऊलीच्या. तर मी काय आणलं नाही. तर आमचं इकडं सगळं देवदर्शन झालं. तर आता ना इकडं सुवासने बायका बसल्या होत्या. तर तुम्हाला सांगते जे काही नियम आहे ते. तर इकडं बघा एका ताटामध्ये ना सगळ्या बायकांनी ना सुवासनेने सगळ्या तर अगोदर ना दोन दोन घास खायचं. तर इकडं आम्ही ना 10-11 जणी होतो. तर एकच ताट केलं होतं आणि त्याच्यामध्ये ना सगळ्यांनी जेवण करायचं. अगोदर दोन दोन घास खायचं आणि नंतर न परत ना आपल्या आपल्याला स्पेशल ताटं होती त्याच्यात खायचं. तर असं नियम आहे देवीचा त्या. तर इकडं सगळं आम्ही सगळं भरपूर असे सगळं देवदर्शन वगैरे सगळं झालं आमचं आणि भरपूर असं दमून गेलो होतो. आणि ना दुपारी ना 1:30 वाजली होती जेवायला, तर भरपूर अशा भुका लागल्या होत्या बघा जेवायला. आणि माझं तर काय उपवासच होता होता त्या दिवशी. तर सगळेजण दमून गेलेलो, तर <laughs> भरपूर अशा भुका लागल्या होत्या. चला सगळेजण जेवायला बसलो. आणि इथं ना बघा चाललं आहे सगळ्यांचं पाया वगैरे पडायचं. आणि बघा असं काय मला तर विचार पडला की कोणचं सगळ्यांची बायकांचे हात आणि कोणचं घेऊ, मी तर एक हात वरती धरून बसले, कारण कोणती घेऊ आणि म्हणलं जाऊ दे सगळ्यांना घेऊ दे, नंतर ना आपण घेता येईल. कोणची पोळी घेऊन कोणची नाही असं काही कळतच नव्हतं मला. तर तर काय घेऊन काय नाही.
तर तरी पण हे बघा असं सगळ्यांनी खाल्ले सगळ्यांनी दोन दोन घास. आणि हे बघा आमच्या सासूबाईच्या सुवासण्या होत्या, तर त्यांनी ना सगळ्यांचे हात वगैरे त्यांनी धुतली. हे असं आहे की देवीचा नियम आहे. आणि हात धुतले आणि ही ताट वगैरे बघा सगळं स्वच्छ खायला सांगितलं होतं त्या पुजाऱ्यांनी. बघा हे सासूबाईंनीच ना सगळ्यांच्या हातावरती पाणी ओतलं, म्हणजे सगळ्यांच्या हाताना त्यांनी धुतली, असं काहीतरी नियम आहे. आणि त्या सासूबाईंच्या ना आमच्या प्रत्येकच वर्षी ह्या देवीच्या सवासणी असते ते बघा, प्रत्येकच वर्षी जातो आम्ही. आणि इकडं ना सगळ्यांच्या स्पेशल स्पेशल ताटं केली होती सगळ्या बायकांना. तर बघा मस्तपैकी बसलो जेवायला, भरपूर अशा भुका लागल्या होत्या आणि सगळ्या बायकांना फिरून फिरून दमून गेल्या होत्या. तर असं कधीच एकदाचं जेवण असं झालं होतं सगळ्यांना. तर भरपूर असं छान असं दर्शन वगैरे झालं आणि सुवासने पण इथं जेवण हे वगैरे झालं. तर चला आता घरी जायची तयारी चालू झाली आणि घरी चाललो आम्ही सगळेजण. कसा व्हिडिओ वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Bye bye.